मस्त अशी गरमागरम बाजरीची किंवा jwarichi bhakri आणि झणझणीत एकदम चवदार वांग्याचं भरीत. हिवाळ्यातील एकदम मस्त बेत. वांग्याच्या भरीतची पद्धत थोडीशी वेगळी आहे, खूप मस्त गावरान चव येते. त्यासाठी मी इथे असं मोठं वांगं घेतलं आहे. वांगं स्वच्छ धुवून त्याला सुरीने असे काप करून चेक करायचं, आतमध्ये खराब वगैरे आहे का. तर हे बघा, हे चांगलं आहे. ह्याला आता वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. बऱ्याचदा वांगी बाहेरून छान दिसतात पण आत खराब असू शकतं, त्यामुळे असं थोडंसं काप देऊन चेक करायचं. गॅसवर अशी जाळी ठेवून त्यावर हे वांगं ठेवून भाजून घ्यायचं. जर कोणाकडे चूल असेल तर चुलीत वांगं भाजलं तर भरीत अजूनच टेस्टी लागतं. तर हे बघा, सगळीकडून फिरवत फिरवत वांगं भाजून घ्यायचं. वांगं भाजलं हे कसं समजायचं, तर भाजल्यानंतर वांगं असं नरम होतं, त्याची साल निघायला लागते. कुठे वाटत असेल कडक आहे तर मग असं जरा सरकवून भाजून घ्यायचं. आता हे वांगं ताटात काढून थंड करून घेते. त्यानंतर बोटं पाण्यात बुडवून या पद्धतीने याची साल काढली की अलगद निघते. वांगं पूर्णपणे व्यवस्थित शिजलंय. आतमध्ये खूप जास्त मोठ्या बिया वाटत असतील तर काढायच्या, कोवळ्या असतील तर ठेवायच्या. आता सुरीने किंवा हाताने असं चुरून घ्यायचं, फक्त मिक्सरला लावायचं नाही. किंवा एकदम बारीक आवडत असेल तर पावभाजी स्मॅशरच्या मदतीने ह्या पद्धतीने करून घ्यायचं. स्मॅशर नसेल तर एखादा ग्लास किंवा चमचा घेतला तरी चालेल. वांग्याचं भरीत बनवायची पद्धत थोडीफार प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर आज आपण कच्चं वांग्याचं भरीत बघतोय. यात घालूया एक बारीक चिरलेला कच्चा कांदा, बारीक चिरलेला कच्चा अर्धा टोमॅटो. वांगं आपलं साधारण 350 ग्रॅम होतं, त्यासाठीचं हे साहित्याचं प्रमाण दाखवते. हे जरा बाजूला ठेवून खलबत्त्यात घेऊया 10 लसूण पाकळ्या, 3-4 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडंसं मीठ घालून ओबडधोबड असं चेचून घ्यायचं. त्यानंतर ह्यात घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मूठभर कच्चे शेंगदाणे. हे पण जाडसरच कुटून घ्यायचं. हे तुम्ही मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटू शकता, पण जर खलबत्त्यात केलं तर जास्त चविष्ट लागतं. हे बघा, असं जाडसरच कुटायचं. जर पेस्ट केली तर तितकी चव येणार नाही. आता फोडणीसाठी एका भांड्यात साधारण 2 चमचे तेल गरम करून त्यात घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की मग ह्यात घालूया खलबत्त्यात कुटलेली मिरची, लसूण, शेंगदाण्याची चटणी. मंद गॅसवर ह्यातील लसूण जरा लालसर होईपर्यंत परतायचा. ही फोडणी एकदम खमंग करायची, तेव्हाच भरीत छान लागतं. तर हे बघा, साधारण 1.5-2 मिनिटांनंतर लसूण आणि शेंगदाणे असे लालसर झाले की मग ह्यात घालूया चिमूटभर हिंग, थोडीशी हळद, अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे घरगुती मसाला, फक्त पाव चमचा गरम मसाला आणि साधारण 1 वाटी भरून बारीक चिरलेली ताजी कांदापात घालून फक्त अर्धा ते 1 मिनिट परतायचं. ह्यात घातलेल्या साहित्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. कांदापात शिजवायची नाहीये, फक्त मिक्स करायचं आणि गॅस बंद. ही गरमागरम खमंग फोडणी यात घालूया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. लसूण मिरचीचा चटणीत पण मीठ घातलेलं होतं. शेवटी यात थोडासा गूळ पण घालते, कारण वांग वातूळ असतं. गूळ घालणं ऑप्शनल आहे, पण थोडासा गूळ घातला की भरिताला चव खूप छान येते. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून छान एकजीव करायचं. ह्या वांग्याच्या भरीतसोबत गरमागरम टम्म फुगलेली बाजरीची भाकरी घ्यायची आणि एखादा गुळाचा खडा, बाकी काही नको. थंडीत बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे. तर बाजरीची भाकरी थापून कशी करायची किंवा थापून नाही जमली तर चपातीसारखी लाटून कशी बनवायची, दोन्ही पद्धत आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच. वांग्याच्या भरीतची पण दुसरी पद्धत दाखवलेली आहे. तर हे चवदार वांग्याचं भरीत चंपाषष्ठी किंवा हिवाळ्यात नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.